करणारा, एमएसईबीचं काम करणारा चरणराज चवरेसारख्या कार्यकर्त्याच्या आपण पाठीशी खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे आणि येणाऱ्या जिल्हा परिषद मध्ये आपण या ठिकाणी परिवर्तन करून दाखवलं पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा तुमच्याकडून या ठिकाणी करतो. काय अपेक्षा करतो या ठिकाणी भरत शेठ गोगावले असतील, eknathshinde साहेब असतील, यांची ताकद चरणराज चवरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आपल्या भागाचे प्रश्न सोडवायचे असतील, आपल्या भागाचा विकास करायचा असेल तर या ठिकाणी आपण चरणराज चवरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा करतो. या ठिकाणी सहा जिल्हा परिषदचे गट आहेत. या सहा जिल्हा परिषदच्या गटामध्ये या ठिकाणी पोखरापूर जिल्हा परिषद आहे, कुरुल जिल्हा परिषद आहे, बेगमपूर जिल्हा परिषद आहे, पेनूर जिल्हा परिषद आहे, आष्टी जिल्हा परिषद आहे, अशा सहा झेडपी या ठिकाणी आहे. त्यात फक्त एकच सर्वसाधारण ओपनची जागा आहे आणि ते पेनूरची जागा आहे. आणि मला आवर्जून या तालुक्याच्या नेत्याला आव्हान करायचं आहे, आमच्या संघर्ष समितीमध्ये तुम्हाला फूट पाडायची आहे, पण या ठिकाणी चरणराज चवरे असेल, उमेश पाटील असेल, रमेश बारस्कर असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, हे राजाभाऊ खरे यांच्या नेतृत्वाखाली संघर्ष समितीच्या माध्यमातून या ठिकाणी कुणाला फूट पाडायची असेल त्यांनी पाडण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांना त्यांची जनता जागा दाखवाल. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, अनगरकर आमचे विरोधक आहेत. ज्या ज्या वेळेला नगरपालिकेची निवडणूक लागली या तालुक्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा त्यांच्या विरोधात बंद आवाज करण्याचं काम रमेश बारस्कर यांनी करून दाखवलेलं आहे. हा इतिहास आहे आणि हा इतिहास कोण जर मोडायला येत असेल, कोण जर म्हणत असेल राजन मालकांनी ही केलं, राजन मालकांनी ती केलं, तर संघर्ष समितीमध्ये फूट कोण पाडायला लागले हे उघड्या डोळ्याने जनता बघत आहे. आम्ही या ठिकाणी ज्या वेळेला त्यांच्या विरोधामध्ये दंड थोपटले त्यावेळेला त्यांना मालक म्हणायचं आम्ही बंद केलेलं आहे. जे त्यांच्या हातापाया पडतात ते त्यांना मालक म्हणतात. आम्ही त्यांना अनगरकर म्हणून या ठिकाणी विरोधक म्हणून त्यांना छातीवर घ्यायला तयार आहे. तुम्ही देखील या ठिकाणी तयार असलं पाहिजे. आम्ही तुमच्या मागे यायला तयार आहे. पण या ठिकाणी गुलदस्त्यामध्ये काय गोष्टी होत आहेत, पडद्यावर काय मिटिंगा होत आहेत, पडद्यावर काय बैठका होत आहेत, चरणराज चवरेला कशा प्रकारे रोखलं पाहिजे, राजाभाऊ खरेला कशा प्रकारे रोखलं पाहिजे, रमेश बारस्करला कशा प्रकारे रोखलं पाहिजे, उमेश पाटलाला कशा प्रकारे रोखलं पाहिजे, अशा प्रकारच्या पडद्याआड मिटिंग खऱ्या अर्थानं होत आहे. आणि त्या मिटिंगचं खऱ्या अर्थानं अनेक जण या ठिकाणी आम्हाला साक्षीदार म्हणून सांगण्याचं काम करतायत. पण आम्ही त्या ठिकाणी कधीही म्हणलं नाही की आमच्या संघर्ष समितीमध्ये फूट पडली, कधीही म्हणणार नाही. आम्ही दोन पावलं मागे येऊ. आमचा विरोधक अनगरकर आहे, पण तुमचा विरोधक आम्ही कशामुळे आहे याचं देखील उत्तर या तालुक्याला खऱ्या अर्थानं देणं गरजेचं आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो. भरत शेठ गोगावले या ठिकाणी रोजगार हमी मंत्री आहेत आणि त्यांनी अतिशय चांगले.
या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं, अप्पर तहसील कार्यालय पेनूर असेल, पाटकुल असेल, या ठिकाणचं पोखरापूर असेल, मोहोळला चिटकलेलं गाव ते अनगरला नेलं, जवळजवळ शेहेचाळीस गावं अनगरला घेऊन गेले. राजाभाऊ खरे यांनी नागपूरच्या विधान भवनामध्ये आंदोलन केलं, कोर्टामध्ये केस घातली. चरणराज चवरे यांनी पहिल्यांदा खऱ्या अर्थाने आवाज कुठं उठवला या तालुक्यामध्ये? रमेश बारसकरने पहिल्यांदा आवाज उठवला नाही, दीपक गायकवाडने पहिल्यांदा आवाज उठवला नाही, उमेश पाटलांनी पहिल्यांदा आवाज उठवला नाही, विजयराव डोंगरे यांनी पहिल्यांदा आवाज उठवला नाही. पहिल्यांदा आवाज या ठिकाणी उठवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या भागातला चरणराज चवरे यांनी केलं. आणि त्या आमदारला सांगितलं, तू काय आमची गावं ऐकायला आलाय का, अशा प्रकारचं या ठिकाणी धाडसी वक्तव्य केलं आणि चरणराज चवरेवर हल्ला करण्याचा देखील कट रचला गेला होता. मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या पाठिंब्यामुळे आज चरणराज चवरे या ठिकाणी पुढे येऊन लढत आहे आणि हाच पाठिंबा, हाच आशीर्वाद तुमचा चरणराज चवरेच्या पाठीशी असला पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो, विरोधकातला मेळ आहे, विरोधकातली चार पाच उमेदवार या ठिकाणी आहेत, पण शिवसेनेचा डाण्या वाघ या ठिकाणी भरत शेठ यांच्या साक्षीने सांगतो, या पेनूर जिल्हा परिषदचा उमेदवार चरणराज चवरे असणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.